शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकासाठी पोळा अमावस्या का महत्त्वाची आहे, श्रद्धा की अंधश्रद्धा की विज्ञान, ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं पतंग जो आहे काळोख्या रात्री अंडी घालतो हे सर्वांना माहिती आहे. आणि नेमकी याच परिस्थितीत पोळ्याच्या अमावस्येच्या वेळेस मित्रांनो कापूस या पिकावरती पाते खूप मोठ्या प्रमाणात लागलेले असतात आणि बोंडे लागायला सुरुवात होते. नेमकी यावेळेस जर अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला तर नुकसानसुद्धा त्याच प्रमाणात खूप मोठं होतं. त्यामुळे अळी जी अमावस्या आहे पोळ्याची ही फार महत्त्वाची आहे. तर यासाठी नेमकी फवारणी आपण कोणती करावी? तर मित्रांनो, यासाठी आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे ती म्हणजे तुम्ही एक तर प्रोफेक्स सुपर घेऊ शकता किंवा डेनिटॉल घेऊ शकता अळीसाठी. त्यानंतर रस शोषणाऱ्या किडीसाठी आपण घेऊ शकतो SLR 525 घेऊ शकतो किंवा रॉनफॅन घेऊ शकतो किंवा पोलीस घेऊ शकतो. यापैकी कुठल्याही कीटकनाशकाचा वापर शेतकरी मित्रांनो आपण यावेळेस करू शकतो. आणि पाते जास्त लागण्यासाठी मित्रांनो टॉनिकचा वापर देखील आपण यावेळेस करू शकतो. यामध्ये तुम्ही इसाबियन आहे, बायोविटा एक्स आहे किंवा डबल आहे, यापैकी कोणतंही एक टॉनिक आपण वापरू शकतो मित्रांनो. त्यासोबत पावसाळा चालू असल्यामुळे आपण बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला जे आहे स्टिकर वापरणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो. आणि आतापर्यंत आपल्याला फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा आणि आपल्या इतर शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका, कारण सगळी ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत जाणं खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.